हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची देवपूजा करून झालेली सकाळी सकाळी. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर इथे मी एका प्लेटमध्ये ना तुरीचे दाणे भाजून घेतलेले होते, त्याच्यात लसण, सांबार.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. आता मी याच्यामध्ये ना थोडीशी शोप टाकून घेते, एवढी जवळपास थोडीशी शोप ॲड करायची. याच्यामध्ये थोडीशी धनीसुद्धा ॲड करायचे. याच्यामध्ये मी जवळपास एवढे धने ॲड करते. आणि थोडीशी साखर आणि हे व्यवस्थित ठेचून घ्यायचं. आबडधोबड ठेचायचं आहे, एकदम बारीक. तुरीचे दाणे जे बारीक केलेले ना त्याच्यात मी सांबारसुद्धा टाकून दिलेला आहे. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथं तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी इथे थोडंसं आबडधोबड ठेचून घेतलेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये काढून घेते. तर इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे. हा कांदासुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडलं तर टाका, नाही टाकला तरी चालतो, स्किप करू शकता. हे व्यवस्थित याच्यामध्ये टाकून द्यायचं. मी सुरुवातीला जेव्हा हे ग्राइंड केलं दाणे तर त्यावेळेस ना मीठ ॲड केलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. इथं हे सारण आता बनवून तयार झालेलं आहे. हे मी झाकून ठेवते आणि तोपर्यंत आता मैदा भिजून घेते. तर चला मग, तर मला थोडंसं मोहन द्यायचं आहे ना, तर इथं मी तेल ॲड करून घेते. तर इथं मी एका ताटामध्ये ना हा मैदा काढून घेतलेला आहे. दिवाळीच्या वेळेस आणलेला होता ना, तर चाळून ठेवलेला होता, तर तोच मग मला संपून टाकायचा होता ना, तर त्याच्यासाठीच इथं मी ह्या कचोऱ्या बनवत होती. तर चला याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते, जास्त नाही, थोडंसं मीठ ॲड करते. तर इथं तेल गरम झालेले आहे, तर मी याच्यामध्ये थोडंसं मोहन देऊन देते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इथं मी आता हा घट्टसर गोळा आहे ना मळून घेतलेला आहे. इथं हे सारणसुद्धा तयार आहे आणि इथं ह्याच कढईमध्ये ना तेल ॲड केलेले आहे. तर चला मी आता गरम गरम कचोऱ्या बनवून घेते आणि तशा तुम्हाला दाखवतेच. तर चला, तर इथं मी एक असा गोळा तोडून घेतलेला आहे. आपण जसं पुरण भरतो ना सेम त्या पद्धतीनं त्या गोळ्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं.
तर मी इथं जी पाती बनवून घेतलेली होती ना तर त्याच्यामध्ये मी हे सारण भरून घेतलेलं आहे आणि थोडंसं लाटताना हलक्या हातानं लाटायचं. जर तुम्ही जास्त प्रेस केलं तर एखाद्या वेळेस ती कचोरी फुटू शकते आणि ती फुटली म्हणजे त्याच्यामध्ये तेल जास्त जाणार, मग ते थोडंसं जास्त तेलकट होणार. तर हलक्या हातानं लाटून घ्यायचं. तर इथं देवांश पण आला होता, त्याचं काहीतरी सांगणं चालू होतं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी थोडंसं हलक्या हलक्या हातानं ते लाटून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं होतं, त्याच्यानंतर लगेच कचोरी तळायला टाकलेली होती.
ही एक कचोरी बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी क्रिस्पी कचोरी झालेली आहे. ही कचोरी आहे ना दोन मला माझ्या मैत्रिणीकडे पाठवायची आहे. तर चला मी आता पटकन सगळ्या बनवून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवतेच. तर इथे आहे बघा एकदम मस्त अशा कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहे. हे बघा एकदम मुलांसाठी ते एकदम हेल्दी ऑप्शन आहे. तर चला देवांशला थोडासा सॉस देते. याच्यासोबत इथं मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. हे बघा जास्त नाही तळल्या, 2-3च तळल्या. तर चला आता आम्ही खाऊन घेतो. आम्ही खाऊन घेतल्याच्या नंतर आवडली का? तर चला इथं मी पण माझ्यासाठी 2 कचोऱ्या घेतलेल्या आहे. तर चला आता कचोऱ्या खाऊन घेतो. आणि आज आहे ना गावाकडे जायचं आहे थोडंसं, आता बरोबर आहे ना 12 वाजलेले, तर 1 वाजता आम्हाला निघायचं आहे. कशासाठी चाललो हे मी तुम्हाला पुढं नंतर सांगणार व्हिडिओमध्ये. तर चला पटकन आता हा नाश्ता करून घेतो आणि पटकन तयारी करून मग निघतो. तर तसं मी तुम्हाला दाखवतेच. तर चला, आवडली तुला? छान झाली ना? तर हे बघा एकदम मस्त अशी कचोरी झालेली आहे. ताईंनाही खूप आवडल्या, त्यांनी लगेच मला फोन केला की तुम्ही ह्या कशा बनवल्या. तर मग मी त्यांना थोडंसं सांगितलं. तर इथं देवांश खायला बसलेला होता, मी त्यांच्याशी बोलत होते ना, तर मग माझं राहूनच गेलं. तर चला मी आता पटकन हे खाऊन घेते आणि खाऊन घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला मग. तर चला इथं सगळं आवरून झालेलं आहे, कचोऱ्यासुद्धा खाऊन झालेल्या आहे, एवढ्या टेस्टी झालेल्या होत्या कचोऱ्या. थोडीशी शोप खाते मी आता. आणि पूर्ण गॅसचा ओटा आवरून घेतलेला आहे. गॅसच्या ओट्यावर.
ते पूर्ण भांडे घासून घेतलेले. आज स्वयंपाक तर काही बनवला नाही, आता मी डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाक बनवणार, कारण फुल नाश्ता झालेला आहे ना, मग जास्त हेवी खाल्लं, कारण थोडासा मैद्याचा पदार्थ असल्यामुळं जरा पोटामध्ये तो हेवी होऊन जातो ना, तर मग त्याच्यामुळं आता आम्ही जेवण तर काही करणार नाही, नाश्त्यावरच म्हणजे पोटभर करून घेतलेलं आहे. तर चला इथे हे बघा पूर्ण गॅसचा ओटा आहे ना माझा आवरून झालेला आहे, सगळं घासून पुसून व्यवस्थित ठेवलेलं आहे. जर असं कुठं जायचं असलं तर व्यवस्थित आवरून ठेवलेलं असलं आणि घरी आलं ना तर एकदम फ्रेश वाटतं. तर चला मी आता पटकन तयारी करते आणि तयारी झाल्याच्या नंतर परत बोलते.
तर इथं मी पटकन तयारी केली. देवांचे पप्पा स्कूलमध्ये गेलेले होते, तर ते पण घरी आले होते. त्यांना म्हणजे दुपारून त्यांनी सुट्टी घेतलेली होती, तर मग ते पण आले. तर ते आल्याच्यानंतर लगेच आम्ही मग तयारी करून निघालो. तर गावाकडे कशासाठी चाललो, थोडंसं काम होतं बँकेमध्ये. ह्या दिवसामध्ये ना शेतामध्ये गहू पेरला जातो आणि गहू पेरल्याच्या नंतर तो उगतो ना, तर एवढे छान म्हणजे शेत पण दिसतात आणि एकदम हिरवं हिरवं वाटतं शेतांमध्ये आणि सारखा एकदम ओटा बसल्यासारखाच ते हिरवंगार दिसतं.
मग आता झेरॉक्स कुठून काढता येतो आता?
खूप सुंदर वाटतं शेतामध्ये. ह्या दिवसात खूप करमतं शेतात.
हा, 5 2 रुपये हा घे काढून.
तर मग मी थोडंसं शूट घेतलेलं आहे, तर खूप छान वातावरण होतं.
पाय बरं, बरोबर आला का?
तर चला, तर आम्ही गावाकडं पोहोचलोसुद्धा.
बरोबर आली पाय बरं प्रिंट मम्मीने टाकली आता.
तर इथं बँकेत थोडंसं काम होतं, माझंच काम होतं. माझ्या म्हणजे खात्याचं थोडेसे प्रॉब्लेम येत होते ना, तर ते प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो होतो. तर ते काम झालेलं आहे. थोडंसं आम्ही उशिरा आलो ना, तर बँक बंद झालेली होती. पण माझा भाऊ पण इथंच माझ्या भावाचं हॉस्पिटल असल्यामुळे तिथं ओळखीचे होते. तर मग त्यांना फोन केला, तर मग त्यांनी ते गेट उघडलं होतं आणि त्याच्यानंतर मग आमचं काम झालं. येताना मग घरी गावाकडं पण गेलो, घरच्यांना सगळ्यांना भेटलो आणि परत मग आम्ही जाण्यासाठी निघालो. ते काही मी शूट नाही केलं. आम्ही ज्या रस्त्यानं जातो ना, तर मधातच आम्हाला जाईचा देव असतो ना, तर ते म्हणजे देवस्थान लागतं. तर मग आम्ही तिथं पण गेलो. म्हटलं आपण इथून चाललोच, तर वेळ पण होता, तर म्हटलं चला आपण इथे ना उभ्या उभ्या जाऊन येऊ. तर एवढी शांतता होती, कोणीच नव्हतं, एकदम म्हणजे गर्दीच नव्हती तिथं. आणि एवढं सुंदर मंदिर आहे तिथलं, एवढी शांतता आहे तिथं आणि छान वाटतं. थोडंसं डोंगराच्या पायथ्याशी असल्यामुळं खूप सुंदर तिथलं वातावरण आहे. तर इथं हे बघा, ही मुलगी ना इथं सेवा करत होती. म्हणजे जिथं त्यांनी ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या पूजेचे नारळ वगैरे तर ते सगळं ती उचलत होती. तर इथं जे मानभावपंथी लोक असतात ना, तर ते ह्या देवांना खूप मानतात. तर म्हणजे जाईचा देवच म्हटला जातो. तर इथं मग आम्ही दर्शन घेतलं, थोड्या वेळ बसलो आणि त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाला लागलो. पण इथला आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तर मी थोडासा तुम्हाला तो शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर इथं तुम्ही पाहू शकता बरेचसे असे लोक आहे ना इथं येऊन राहतात, म्हणजे ह्या मावश्या वगैरे, कारण त्यांनी ती सेवा घेतलेली असती तिथल्या देवांची. मानपावपंथी जे लोक असतात ना, तर ते सेवा घेतात आणि तिथंच राहून त्या देवाची सेवा करतात. तर बरेचसे असे लोक तिथं बसलेले होते, म्हणजे बाया बसलेल्या होत्या. तर इथं जे नवसाचे नारळ असतात, तर ते सुद्धा इथं या पद्धतीने बांधले जातात.
तर इथं मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं डोंगराच्या पायथ्याशी असल्यामुळं इथं या पद्धतीने त्यांनी थोडीशी सुविधा केलेली आहे, कारण थोडंसं लोकांना खालचं म्हणजे वरच्या वरतून जर पाहिलं तर खालचं व्यवस्थित दिसणार, तर इथं त्यांनी छान अशी सुविधा केलेली आहे. तर मग आम्ही थोडंसं समोर आलो आणि त्याच्यानंतर इथलं मी तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवत होते. तर इथं तुम्ही पाहू शकता एवढं छान वाटत होतं एकदम. दिवस मावळतीला होता ना, तर थोडंसं म्हणजे जी सूर्याची लाल छाया असते ना तर ती पण पडलेली होती, तर खूप सुंदर वाटत होतं. थोड्या वेळ मग आम्ही तिथं थांबलो आणि त्याच्यानंतर मग घरी गेलो.
पप्पा इथं बाहेर कधी.
तर हे तुम्हाला जे खाली दिसतंय ना तर तिथं पाण्याचा भाग पण आहे. छोटे छोटे जे गावं असतात ना तर ते पण गावं तिथं वसलेले म्हणजे बसलेले. तर असं हे छोटंसं रमणीय ठिकाण आहे, खूप सुंदर आहे. बरेच लोक इथं फोटोशूट करण्यासाठी सुद्धा येतात, कारण थोडंसं निसर्गाचं वातावरण असल्यामुळं आणि ह्या दिवसात तिथं छान पण वाटतं. थोडंसं पावसाळ्यात पण एकदम सुंदर असं इथं हे वातावरण तयार होतं, तर खूप छान वाटतं. तर इथं असे छोटे छोटे दुकानंसुद्धा लागलेले होते. तर इथं तुम्ही पाहू शकता असे तिथं त्यांनी आसन ठेवलेले होते, खूप सुंदर होते आणि खूप छान पद्धतीने ते बनवलेले होते. तिथं प्रसादही होता, बरेचसे दुकान आहे आणि गाव एकदम छोटंसं आहे, पण जेव्हा जाईच्या देवाची यात्रा असते ना तर तिथं खूप गर्दी होते. मग जाताना आम्ही पेट्रोलसुद्धा भरलेलं आहे आणि येताना बुलढाण्यामध्ये ना तर इथं आम्ही नाश्ता केलेला आहे, कारण हे फेमस आहे नाश्त्यासाठी चिंचोले चौक. तर तिथं मग आम्ही नाश्ता केला आणि घरी जाताना मग पार्सलसुद्धा घेऊन गेलेलो होतो. मंचुरियन नेलं होतं, मलाही आवडतं आणि देवांशला पण आवडतं. तर जाता जाता मग आम्हाला बुलढाण्यात आहे ना एका सरांच्या घरी जायचं होतं, म्हणजे त्यांच्या आईची तब्येत ठीक नव्हती, त्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन झालेले होते ना, तर ते पाहण्यासाठी जायचं होतं. तर मग आम्ही तिथं गेलो आणि बराच वेळ मग आम्ही तिथं बसलेलो होतो. तर मग आम्हाला बराच उशीर घरी जायला झाला होता आणि थोडंसं थकल्यासारखं झालं होतं, कामं जास्त झाली होती ना, कारण बँकेतही गेलो, त्याच्यानंतर माझ्या भावाच्या भेटीला म्हणजे त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथेही आम्हाला बराचसा वेळ लागला. मग असे 4-5 घरी गावाकडे गेलो, मग यायला थोडासा उशीर झाला. मग येतानाच काय केलं, पार्सल घेऊन आलेलो आहे, म्हणजे भाजी आणि मांडे आणलेले होते. तर देवांचे पप्पा म्हणे आता तू काही स्वयंपाक बनवू नको, आपण बाहेरूनच जाता जाता घेऊन जाऊ.
तर मग येताना पनीरची भाजी घेऊन आलेलो होतो आणि आमच्या इथं तुम्हाला मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेले, एकदम फ्रेश असे मांडे भेटतात आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात आणि गव्हाच्या कणकीचे असल्यामुळं म्हणजे काही भीती पण नसते, एकदम छान असतात. तर चला इथं मग ते मांडे मी काढून घेतलेले आणि भाजीसुद्धा काढून घेतलेले. चला आम्ही आता जेवणं करतो. याच्यानंतर तर माझ्याच्यानं काही शूट पण झालं नाही, कारण खूप थकल्यासारखं झालं होतं ना. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.